yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात वार्षिक बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात दुसऱ्या दिवशी विद्यार्थिनींनी विविध परीक्षा स्पर्धा यात मिळवलेल्या यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गुणगौरव करण्यात आला. yawal शहरात जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या विद्यालयात दोन दिवसीय स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. पहिल्या दिवशी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले, तर दुसऱ्या दिवशी वार्षिक बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन मनीष शशिकांत चौधरी हे होते. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष प्रमोद नेमाळे, व्हाईस चेअरमन सुवर्णाताई चौधरी, संचालिका रजनीताई चौधरी, कांचनताई चौधरी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षात ज्या विद्यार्थिनींनी वार्षिक परीक्षेत प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवले अशा सर्व विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचा सावित्रीबाई गुणगौरव पुरस्कार मिळालेल्या शिक्षिका कल्पना माळी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच भुसावळ येथील सेंट अलायसेस स्कूलचे शिक्षक जीवन महाजन यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. त्याचा लाभ विद्यार्थिनींनी घेतला. दोन दिवसीय कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारती नेहते तसेच बक्षीस वितरण संचलन अर्चना वानखेडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संगीता बारी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिक्षिका शैलजा चौधरी, मोहिनी चौधरी, ललिता नागपुरे, शिक्षकेतर बंधू शिरीष नेहते, अनिल चौधरी, प्रमोद चौधरी, विजय घोडके, सुरेश सुरवाडे यांनी परिश्रम घेतले.
यानंतर बघा, या
हवाई clap go.
आज तीन जानेवारी, ज्यांच्या महान कार्यामुळे स्त्रीमुळेच गतेवत आहे सावित्रीमाय जगती ज्ञानज्योती, जगती ज्ञानज्योती.
Chick chack clap go.
प्रयोजनाची पार्श्वभूमी म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक. उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घटना घडून गेलेली असते आणि त्या उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व असते. तसेच सुद्धा महत्त्व आहे. आज आहे तीन जानेवारी म्हणजेच बालिका दिन. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीबाईस आहे आज त्यांची जयंती. पहिली भारतीय स्त्री शिक्षिका जिच्या अपार कष्टाने माझ्या हाती लेखणी येई, तिच्याच कृपा आशीर्वादाने मी व्यासपीठावर साम.
Clap go. Clap go.
सर्व पालकवर्ग, माझे सहकारी बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थिनी मैत्रिणींनो,
Chutki clap go. Chick chack clap go. Shabash clap go. Rocket clap go. Hawai clap clap go. Rocket clap go. Shabash clap go. Clap go.
शाबास, let's go.
फुले, त्या सावित्री माई फुलेंना आणि त्यांना घडवणाऱ्या ज्योतिराव फुलेंना वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन सन्माननीय मनीष भाऊ चौधरी, ज्यांची आठवण या व्यासपीठावरती मला कमतरता जाणवते, कारण मी या परिवारातला आहे, ते आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय भैयासाहेब चंद्रकांत चौधरी आज कदाचित काही व्यस्ततेमुळे मला त्यांची भेट नाही होऊ शकली. मध्ये सुप्रसिद्ध असलेले प्रगतिशील असे शेतकरी माननीय प्रमोदजी नेमाडे साहेब, आपल्या संस्थेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय सुवर्णाताई चौधरी, रजनीताई चौधरी, त्याचप्रमाणे कांचनताई चौधरी, आपल्या या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय नलिनी पाटील मॅडम, उत्सव प्रमुख भारती बराटे मॅडम आणि सुंदर असा योग या कार्यक्रमाला जुळवून तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी आपल्या संस्थेने आमंत्रित केलेला आहे. मित्र हो, आजच्या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मला संस्थेने व्यवस्था त्यावेळेस करून दिली गेली आणि सावित्री माईंच्या कार्याची प्रेरणा त्यावेळेस आम्ही दोघांनी घेतली. सुदैवाने त्यावेळेस आम्ही काळजी घेऊन जात होतो. भुसावळमधल्या अनेक भिकाऱ्यांची जी मुलं होती त्यांना कोणी जेवायला देत नव्हतं, कोणीच त्यांच्या जवळ जात नव्हतं आणि त्यावेळेस त्या भिकाऱ्यांच्या मुलांना आम्ही सकाळी जाऊन दूध वाटप करायचो. आणि त्यातच काय झालं की आमचे जे अध्यक्ष आहेत अंतर्नाद प्रतिष्ठानचे संदीप भाऊ, त्यांना इन्फेक्शन झालं, त्यांना कोरोना झाला, त्यांना नंतर त्यांच्या फॅमिलीला सुद्धा झाला. त्यांच्या फॅमिलीला सुद्धा मी स्वतः माझ्या कारमधून हॉस्पिटलला घेऊन गेलो. मला सुद्धा भीती वाटायची की माझ्या कुटुंबातल्या लोकांना माझ्या या कामामुळे काही अडचण यायला नको. घरामध्ये एका वेगळ्या खोलीमध्ये कोपऱ्यात झोपायचो. आल्यानंतर आंघोळ करून त्याच्या सगळ्या दक्षता सांगितलेल्या होत्या, त्या सगळ्या दक्षता घ्यायचो. आणि एक सुंदर असं.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.